तर कोकणातील प्रतिष्ठेच्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेसाठी ठाकरेंनीही कंबर कसली. Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांच्या कोकणामध्ये 3 सभा होणार आहेत. उद्धव यांची 28 एप्रिलला रत्नागिरीमध्ये आणि 3 मे रोजी कणकवलीत जाहीर सभा आहे. तर Aditya Thackeray यांची 4 मे रोजी रत्नागिरीत सभा होईल. बंडखोरीनंतर कोकणातील बालेकिल्ला राखण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरेंपुढे आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची सभा रत्नागिरीमध्ये 28 एप्रिलला होईल आणि कणकवली येथे 3 मेला होईल. मध्यंतरी माननीय आदित्यजी ठाकरे यांची एक सभा रत्नागिरीमध्ये होईल, कुठे घ्यायची ते निश्चित करतोय आम्ही, आणि दुसरी सभा सावंतवाडी येथे होईल. त्यामुळे प्रचाराचा हा जो वेग आहे हा खूप उत्साहवर्धक आहे, आनंददायी आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये विजय हा 2.5 लाखाच्या मताधिक्याने मिळवायचाच हा निर्धार करून सर्वजण कामाला लागलेले आहेत.